गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. आता काय तुम्ही
जर्नी सुरू करायची आहे. जर्नी सुरू करायची आधी गणपती बाप्पाचं नाव.
आणि मेरी क्रिसमस, 25 डिसेंबर.
मेरी क्रिसमस.
तो सिक्रेट सांता.
ये बघा सिक्रेट सांता. आपण चाललो आता tajmahal पाहायला. रोड ट्रिप आहे आपली, रोड ट्रिप.
आणि आम्ही सकाळपासून फक्त मजाच करतो.
सकाळपासून फक्त आता नाश्ता झालेला आहे.
थंडीचा आनंद घेतोय.
मजबूत थंडी आहे इकडं आणि आता चाललोय tajmahal पाहायला. चलो फिर tajmahal देखते समय करते.
चला.
अरे आय.
असे आमचे दोन ग्रुप चाललेले आहेत. दोन ग्रुप चालले बघा. इथून गाईड केलेला आहे, 500 रुपये गाईड ठेवलेला आहे. गाडीचा 30 रुपये जायला, 30 रुपये यायला.
दिल्ली खूप कॉस्टली आहे, सगळं स्कॅम आहे.
हेतु वर्ष भर प्रत्येक शुक्रवार को छोड़कर खुला रहता है, लेकिन tajmahal.
मी आता tajmahal बघायला चाललोय. आपण आता एंट्री केलेली आहे याच्यामध्ये. पाहू शकता किती सुंदर असं गेट्स आहे आणि हा बघा किती भव्य गेट आहे. खूप सुंदर असं गेट पाहू शकता तुम्ही.
ये फोरकोर्ट एरिया है tajmahal का, जहाँ पर 4 गेट एंड 4 गार्डन है। ठीक है, वन गेट के जो नाम है, जिसका हम आए वो ईस्ट गेट है, तो वेस्ट गेट है, ये साउथ गेट है। आगे के टाइम में क्या है, ये गेट के नाम अलग हुआ करते थे। तो ईस्ट गेट है, इसको बोलते हैं सरंदी गेट। तो वेस्ट गेट है सामने जो है, इसको बोलते थे फतेहपुरी गेट। तो ये गेट है ना लास्ट वाला, इसको बोलते थे लेबर गेट। तो जितनी भी tajmahal में जो लेबर होती थी, काम करती थी, वो इसी से एंटर होती थी और इसी से एग्जिट होती थी। आज भी वही लेबर कॉलोनी आज भी बाहर बना हुआ है, गेट के बाहर। ठीक है, ये रॉयल गेट है, यानी शाही दरवाज़ा। जितनी भी रॉयल फैमिली होती थी इसी से एंटर होती थी एंड इसी से एग्जिट होती थी। ऊपर आप स्टोन देख रहे हैं, स्टोन जो वाइट वाइट बने हुए हैं, इसमें कितने हैं काउंट कीजिए, कितने हैं काउंट कीजिए। जी, तो ये जितना भी आप देख रहे हैं, जितना भी इसमें वाइट मार्बल में जो काम हुआ है, ये टोटल नो पेंट, कुछ नहीं, सिर्फ ओनली स्टोन है, सेमी प्रीशियस स्टोन, जो अलग अलग कंट्री से जो इंपोर्ट किया गया था, साउथ अफ्रीका, चाइना, श्रीलंका, वहाँ से मंगवाए गए थे। टोटली आप जो ग्रीन वाला
तर हे आहे भव्य गेट tajmahalचं आणि tajmahalच्या गेटमध्ये आपण इथूनच एंट्री करणार आहोत. आता एवढं आपण चालत आलेलो आहोत साईडनी आणि आता tajmahalच्या याच्यातून एंट्री करणार आहोत सर्वजण. गाईड थोडी माहिती देतो, त्याचा आवाज थोडा कमी आहे म्हणून मी तुम्हाला स्वतः सांगायचा प्रयत्न करतोय. तर हे गेट आहे एंट्रन्स. आता इथून आपण आत चाललेलो आहोत tajmahal पाहण्यासाठी.
आणि हे पहा
सुंदर असं नक्षीकाम आहे, सुंदर आहे, एकदम सुंदर. माझी फर्स्ट टाइम भेट आहे tajmahalला आणि आम्ही स्वतःची गाडी घेऊन आलेलो आहोत, बाईक कारने आलेलो आहोत आम्ही इकडे. हे पहा tajmahal, सुंदर असं tajmahal तुम्ही पाहू शकताय, अप्रतिम tajmahal. हे तीन कलरमध्ये आहे, व्हाईट, ऑफ व्हाईट आणि जेव्हा जेव्हा पौर्णिमा होते तेव्हा याचा कलर वेगळा असतो.
है एंड 53 फाउंटेन है। tajmahal जब tajmahal का निर्माण हुआ था, tajmahal जब बनना शुरू हुआ था तो 1631 में हुआ था। ठीक है, tajmahal को बनने में 22 साल का समय लगा, इसलिए 16 गार्डन एंड 53 फाउंटेन है। ये सिंबल है इस tajmahal 1653 में कंप्लीट हुआ और 22 साल लगे इसको बनवाने में। जो डोम है ये इस बात को दर्शाते हैं कि 22 साल में तैयार हुआ, 1653।
अशा प्रकारे हे आहे. बाजूला जे मिनार आहेत ते थोडे क्रॉस असतात, जेणेकरून ते कधी भविष्यामध्ये अर्थक्वेक येतं तर ते tajmahalवर नाही पडलं पाहिजे म्हणून असं आहे.
जो एवरी फ्राइडे जो है वो फ्राइडे मतलब tajmahal क्लोज रहता है। जो सिर्फ मुस्लिम पर्सन है वो लोकल आईडी शो करा के इस पर नमाज पढ़ने जाते हैं।
तर हे आहे tajmahalची सैर, तुम्ही पाहू शकता इकडून tajmahal, आग्र्यामध्ये tajmahal येतं. एक्सक्यूज मी, अजून जवळ आलेलो आहे. इथं राजा इथं ब्लॅकमध्ये tajmahal बनवणार होते ॲक्च्युली. आणि हे आहे मागची बाजू tajmahalच्या. सो अशा प्रकारे ही नर्मदा रिव्हर आहे ना, हे यमुना रिव्हर आहे, ही आहे यमुना रिव्हर.
नहीं, यमुना रिवर.
आणि ते जे तुम्ही पाहताय, हे पहा तुम्ही इथं जे आहे ना स्ट्रक्चर, हे याच्यामध्ये ब्लॅक कलरचं tajmahal बनवतं. हे व्हाईट कलर आहे, ते ब्लॅकमध्ये बनवणार होतं. तर अशा प्रकारे आहे ही tajmahalची माहिती. सो तर हा आहे शेवटचा लुक आता आपला याचा. तर आता पुढे निघणार आहोत आपण मथुरेकरिता आणि मथुरेला जाणार आहोत. Thank you.